दिलेलं आहे. क्लिअर कट याच्यात म्हटलंय की ई डब्ल्यू एस आणि एल I G scheme मध्ये त्यांना घरं उपलब्ध करून देण्यात यावी. जर घरं उपल- उपलब्ध करून देऊ शकत नसेल तरी एक्केचाळीस बिल्डिंगच्या प्रत्येक प्रत्येक रहिवाशाला त्यांनी भाडं देण्यात यावं. हे क्लिअर कट पाच नंबर क्लॉज मध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. त्या- नाहीतर आ- आ- आगरी सेनेच्या आंदोलना आंदोलनासमोर जायला लागेल आणि आम्ही काम करून देणार नाही बसून. कमिशनर आणि ऍडिशनल कमिशनर ज्याप्रमाणे तुम्ही काम केलेलं आहे, तोडलेलं आहे, त्याप्रमाणे ह्याचं इम्प्लिमेंटेशन करा आणि माझ्या एक्केचाळीस बिल्डिंग मधील लोकांना लोकांना त्यांचं आयुष्य सुधारवण्यासाठी जी पण मदत करायला आहे शासनाच्या डायरेक्शननी तुम्हाला करायला लागेल.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे आगरी सेनेच्या कार्यालयामध्ये. गेल्या काही दिवसांपूर्वी नालासोपारातील विजयलक्ष्मी नगरवरती तोडक कारवाई झाली, अनेक लोक बेघर झाले. अर्थसंकल्प झालेला आहे, अधिवेशन झालेलं आहे विधानसभेत, त्याच्यामध्ये देखील राजन नाईक यांनी मुद्दा उपस्थित केला आणि मंत्र्यांनी जेव्हा आपली बाजू मांडली, विधानसभा सचिवांनी जेव्हा आपली बाजू मांडली, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आगरी सेनेच्या वतीने जी काही एस एल पी दाखल झालेली त्या वतीने जे काही पुढचं पुनर्वसन होणार आहे, तर ते पुनर्वसन कसं होणार आहे जाणून घेण्यासाठी आज आपण आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांच्याकडे आलेलो आहोत. काका, आता यांचं पुनर्वसन कसं होणार आहे? काही लोक असं म्हणतात की आगरी सेनेने अर्धवट त्यांची साथ सोडली, खरं काय?
आज पण सगळ्या सोसायट्या माझ्याबरोबर आहेत. त्यांच्यासाठी एक एस एल पी हायकोर्टात टाकण्यासाठी आमचे प्रोव्हिजन चालू आहे. पेपरवर्कला वेळ लागतोय, पेपरवर्क झालेला आहे, आठ दिवसात ती होईल. पण त्याच्या अगोदर मी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, अ, माननीय म- फडणवीस साहेबांचे आभारी आहेत की त्यांच्या प्रयत्नाने म्हणीन आणि आज जे ह्याच्यामध्ये ऑर्डर आलेली आहे अ, उपसचिव महाराष्ट्र राज्य, त्याचं इम्प्लिमेंटेशन माननीय अ, अ, Vasai Virar महानगरपालिकेचे अ, कमिशनर ह्याच्यात पाच नंबर क्लॉजमध्ये क्लिअर कट जे बोललेलं आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन त्यांनी त्वरित करण्यात यावं, नाहीतर त्यांना आगरी सेनेच्या अ, अ, आंदोलनाला त्यांना समोर जावं लागलं. त्यांना पण आम्ही काम करून नाही देणार. ज्या प्रकारे त्यांनी बिल्डिंग तोडल्यात, म अ, अ, कोर्टाचं कोर्टाच्या ऑर्डरचं पालन केलेलं आहे, त्याच त्याचप्रमाणे त्यांनी हे कोर्टाने दिलेले आदेश व त्याला त्या आदेशाला जे उत्तर दिलेलं आहे उप सचिवाने महाराष्ट्र राज्याचे, त्याचं पण प्लान लवकरात लवकर त्याचं इम्प्लिमेंटेशन करून त्याच्यात ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे, ज्याप्रमाणे तुम्ही पी एम जी स्क्वेअर स्कीम्स खाली तीनशे सत्तर एकरमध्ये जर सँक्शन करून देत असेल तर त्याच्यात क्लिअर कट म्हटलंय पी एम जेसवाय आणि ई ई जे स्कीममध्ये ज्या पण अ, ज्यां ज्यांना परमिशन दिलेलं आहे, क्लिअर कट याच्यात म्हटलं आहे की ई डब्ल्यू एस आणि एल I G स्कीममध्ये त्यांना घरं उपलब्ध करून देण्यात यावी. जर घरं उपल उपलब्ध करून देऊ शकत नसेल तरी एक्केचाळीस बिल्डिंगच्या प्रत्येक प्रत्येक रहिवाशाला त्यांनी भाडं देण्यात यावं. हे क्लिअर कट पाच नंबर क्लॉजमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासंदर्भात आदेश लवकरात लवकर ह्यांना आदेश दिलेले आहेत, कलेक्टरने दिलेले आहेत, सगळ्यांनी दिलेले आहेत, त्यांची ह्या प्रती आहेत. आणि हे जे करण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे सर्व पक्षीय लोकांचे मी धन्यवाद मानतो. मी मी कोणा एकाही आम्ही पहिल्या वेळेला हे सर्वपक्षीय आम्ही लढत होतो, आज पण आम्ही सर्वपक्षीय लढतो. परंतु माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र रा-, महाराष्ट्र राज्यांचा आभारी आहे की त्यांनी हे इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी, अ, आज उपसचिवांकडून आदेश काढलेले आहेत. त्याचं इम्प्लिमेंटेशन लवकर करून जे एक्केचाळीस बिल्डिंगचे दोन पाच हजार लोक आहेत त्यांना त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित होण्यासाठी, त्यांना सेटल करण्यासाठी जे पण करण्याचं आहे त्याचं आता इम्प्लिमेंटेशन, अ, क-, कमिशनर साहेबांनी करावं. आणि ह्या संदर्भात आम्ही लवकरच कमिशनर साहेबांबरोबर उद्याच त्यांना माहितीच्या अधिकारामध्ये आणि त्यांना लेटर आजच आम्ही तयार केलेलं आहे, ते लेटर आज जाईल. आणि ह्या संदर्भात दहा दिवसामध्ये त्यांनी काय कार्य केले, क-, केली याचा अहवाल कमिशनर साहेबांना द्यायला लागेल, ॲडिशनल कमिशनर साहेबांना द्यायला लागेल, नाहीतर आ-, आ-, आगरी सेनेच्या आंदोलना, आंदोलनासमोर जायला लागेल. आणि आम्ही काम करून देणार नाही बसून. कमिशनर आणि ॲडिशनल कमिशनर ज्याप्रमाणे तुम्ही काम केलेलं आहे, तोडलेलं आहे, त्याप्रमाणे ह्याचं इम्प्लिमेंटेशन करा आणि माझ्या एक्केचाळीस बिल्डिंग मधील लोकांना, लोकांना त्यांचं आयुष्य सुधारण्यासाठी जी पण मदत करायला आहे शासनाच्या डायरेक्शननी तुम्हाला करायला लागेल.
आपण जर पाहिलं तर या प्रकरणात आता Agri Sena पुन्हा एकदा आक्रमक झालेली आपल्याला दिसतंय. आगरी सेनेने काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत. ते उद्या Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत अनिल पवार त्यांना भेट देणार आहेत. त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आता जे बेघर झालेले रहिवासी आहेत त्यांना कमीत कमी भाडं तरी द्या किंवा त्यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये शिफ्ट करा किंवा जे प्रधानमंत्री आवास योजनेचं घर आहे त्या अंतर्गत त्यांना घर द्या. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये यांचं पुनर्वसन कशा प्रकारे आणि कशा पद्धतीनं केलं जाईल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.